जनसामान्याची ताकद आहे आवर्जून वाटेल सामान्य जनता जेवढी माझ्या मागे पूर्व कंपनी उभी राहत होती तेवढच मी एक बाजून नमूद करेल की अनेक अदृश्य शक्ती पण माझ्या मागे होत्या कौत आमचे काही वंदन आहे मी कधी कोणाला केली नाही जेनी जेचा जेचा इच्छेने मदत केली त्या सर्वांचे मनापासून मी आभारी आहे आणि त्यांनी मदत पण नाही केली त्यांच्याही मी सानू इच्छितो माझा मा मी जर काही कमवलं का असेल तर खऱ्या अर्थाने तुमचा विश्वास कमवला आहे भविष्याच्या पाच वर्षामध्ये या नेते आदरणीय ने हो। देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील की ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांनी माझ्या मागे पाठबळ दिला आणि ज्यांनी माझ्या मागे फाप लावून ठेवली की तू लढ मी तुझ्या पाठीशी आहे

काल परवा एका ज्येष्ठ माणसानी सांगितलं ते मी आज इथं नमूद करू इच्छितो डंडे बदल जाते मगर झंडा वही रिमा भगवान हा श्रीरामाचा भगवा। गए जबरा मित्रांनो जवळपास आता रात्री जे वाजलेले आहेत साडेसहा वाजले संध्याकाळचे फक्त आमदार खूप पडला आहे, आहे। दा आता तर आता आपण सकाळी जवळपास नऊ वाजता प्रवास चालू केला होता चांदवड देवळा विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल स्पष्ट झालेला आहे महायुतीचे उमेदवार राहुल दौलतराव आहेर तिसऱ्यांदा विजयी झाले चांदवड तालुक्याला आता मंत्रीपद मिळणार आहे तर मित्रांनो तुम्ही हे सर्व व्हिडिओ पाहिले व्हिडिओला लाईक केला शेअर केलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार आज दिवसभर आपल्या आपल्यासोबत होता उद्यापासून आपल्या आपल्या कामावर आपण जाऊयात कुठलाही ग गट तट न ठेवता राजकारण राजकारणाच्या ठिकाणी दोस्ती दोस्तीच्या ठिकाणी तर आपण आता उद्यापासून जे जे आपल्या आयुष्यात घडेल त्याचे व्हिडिओ टाकत जाऊ ते सर्व व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील अशी अपेक्षा करतो आणि मी कुठल्याही विशिष्ट उमेदवाराचा प्रचार केला नाही मी कुठल्याही विशिष्ट उमेदवाराचा माणूस नव्हतो फक्त यूट्यूब हे आपलं पॅशन आहे स्वखर्चांनी पेट्रोल स्व खर्चांनी चहा नाश्ता मी केला आता दादाला सुट्टी होती म्हणून दादाला आणलं नाही तर इतर वेळेला मित्र असतो कोणीसोबत नाही तर मी एकटा तर गैरसमज करून घेऊ नका निवडणूक आनंदाने झाली कुठलेही वादविवाद झाले नाही सर्व मतदारांचे सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचे विशेषतः पोलीस कर्मचाऱ्यांचे मनापासून आभार सर्वांनी आपले कामं चोख पार पाडले तर आता फायनली घरी जाऊ आणि गुलानाने आपण भरलेलो आहोत आंघोळ करू आणि रिलॅक्स चर्चा करूयात काय झालं कसं झालं ही चर्चा करा भेटूया जय हिंद जय महाराष्ट्र